नमस्कार मित्रांनो, मी Parmeshwar Chavan Beed. तर Parmeshwar Chavan Beed या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर आपण आपला प्लॉट दाखवूया. आपल्या शेडवर आहे तीन एकर तुती. सध्या अशा पद्धतीने कटिंग झालेले आहे व बॅच पण सुरू आहे आता आपल्या ज्येष्ठ शेडवरती. आपल्या शेडवर सध्या पाला टॉक करण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत. तर आताचं ढगाळ वातावरण आहे, त्यासाठी आता आपल्याला होईन तेवढं लवकर पाला कट करून शेडमध्ये घ्यायचं आहे. तर आपल्या अशा पद्धतीने तुतीची कटिंग छाटणी केलेली आहे, आपण पाहू शकता अशा पद्धतीने छाटणी केलेली आहे. आता आपण पाला साठवण्यासाठी काही मजूर पण कामाला ठेवलेले आहेत. पाला साठवून घेऊया, कारण की आता सध्या ढगाळ वातावरण आहे, पाऊस कधी बी अचानक येऊ शकतो. सध्या आपल्या पाल्याची क्वालिटी आपण दाखवूया. अशा पद्धतीने आपला पाला आहे, कमीत कमी सहा फूट साडेसहा फूट हायटीसाठी आहे. चला तर आपण शेडमध्ये जाऊया. अशा पद्धतीने शेड आपलं स सव्वीस बाय साठ फूट अंतर आहे. आपण आता पन्नास फूट अंतरमध्ये रॅक वगैरे केलेले आहेत व दहा फुटाचा असा कप्पा तयार केलेला आहे. अशा पद्धतीने आपले शेड आहे, एंट्री आहे. आपण यामध्ये पाला साठवण्यासाठी जागा दहा फुटाची ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपला पाला साठवण्यासाठी जागा भरपूर आहे. कारण आमचे काका आहेत, पाला घेऊन येत आहेत सध्या. हे बघा, पाला अशा पद्धतीने आपण साठवून घेतलेला आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.